मागील आठवड्यात सिन्नर पोलिसांनी उल्लेखनीय अशी कामगिरी करत दोन दुचाकी चोरांकडून चौदा मोटरसायकल हस्तगत करून त्यांना जेरबंद केले होते. मात्र यातील एका चोराने चक्क सिन्नर पोलीस ठाण्यातून शनिवार दिनांक एकोणतीस जुलै रोजीच्या पहाटे पलायन केल्याने सिन्नर पोलिसांसमोर एक मोठे आव्हान उभे केले होते. सिन्नर पोलिसांनीही हे आव्हान स्वीकारत या चोराला पुन्हा एकदा जेरबंद करण्यात यश मिळवले आहे. सिन्नर पोलीस ठाण्यामधून आरोपी पलायनाची ही दुसरी घटना असून यामुळे सिन्नर पोलीस ठाण्याच्या सुरक्षेबाबत प्रश्नचिन्ह उभे राहिले आहे. सिन्नरचे पोलीस निरीक्षक मुकुंद देशमुख यांच्या नेतृत्वाखाली मोटरसायकल चोरांच्या मुसक्या आवळ्यात यश मिळवले होते. त्यामुळे या गुन्ह्यातील तपासही पोलीस निरीक्षकांनी स्वतःकडे ठेवले होते. यावेळी या आरोपींमधील गोरख बाळू पिंपळे वय वीस राहणार गुरेवाडी तालुका सिन्नर व राजू भगवान शिंदे राहणार मुलंत माथा स्टेशनवाडी रोड राहुरी जिल्हा नगर यांना पोलीस कोठडी मिळून त्याबाबत तपास सुरू असताना यातील राजू शिंदे हा सराईत गुन्हेगाराने शनिवारी मध्यरात्री त्यांना ठेवण्यात आलेल्या खोलीतील जाळी तोडून वरची कौले काढून पळून जाण्यात यश मिळविले. याबाबत सकाळी घटनेची माहिती मिळताच सिन्नर पोलिसांची झोप उडाली असून ठिकठिकाणी नाकेबंदी करून आरोपीस पुन्हा जेरबंद करण्याचे प्रयत्न सुरू झाले आहे. आरोपी सिन्नर पोलिसांच्या ताब्यातून पळून जाण्याची ही दुसरी घटना असून पूर्वीच्या पळून गेलेल्या आरोपीस पुन्हा अटक करण्यात यश प्राप्त झाले होते. आता राहुरी येथील सराईत गुन्हेगार असलेला राजू शिंदे हा आरोपी पुन्हा सिन्नर पोलिसांच्या हाती लागेल का असा प्रश्न उपस्थित होत असतानाच सिन्नर पोलिसांच्या शोध पथकाने सापळा रचून सदरील आरोपीस संगमनेर येथून पुन्हा ताब्यात घेतले असल्याची माहिती सिन्नर पोलिसांकडून मिळाली आहे. एस एन न्यूजसाठी संपादकीय विभाग.
सिन्नर पोलीस स्टेशनमधून सिन्नरकरांसाठी एक अतिशय महत्त्वाची बातमी आहे. गेल्याच आठवड्यात सिन्नर पोलिसांनी एक चमकदार कामगिरी केली होती, ज्यामध्ये दोन चोरांना अटक करण्यात आली होती आणि त्यांच्याकडून सहा लाख रुपये मुद्देमाल असलेल्या बारा चोरीच्या मोटरसायकल देखील हस्तगत करण्यात आल्या होत्या. ही बातमी एव्हाना आपण एस सी एन न्यूजच्या माध्यमातून बघितलीच असेल. याच गुन्ह्यातील प्रमुख आरोपी जो राहुरी अहमदनगर येथील आहे असा अठरा वर्षीय राजू भगवान शिंदे याने शनिवारी पहाटे एक करामतच केली. सिन्नर पोलीस स्टेशनच्या कोठडीमधील छताची जी लोखंडी जाळी आहे ती त्याने तोडली, त्यानंतर कौलीही उचकटली आणि तेथून बाहेर पडून त्याने पळ काढला. कारागृहातून पळून गेल्यानंतर सिन्नर पोलिसांची ही बाब लक्षात आली. त्यानंतर पोलीस निरीक्षक मुकुंद देशमुख यांच्या नेतृत्वाखाली दोन तपास पथके तयार करण्यात आली आणि तपासचक्र ही गुप्तरित्या फिरवण्यात आली. यामध्ये सिन्नरसह नगर जिल्ह्यातही लक्ष केंद्रित करण्यात आलेलं होतं. अ, ज्यावेळी या आरोपीकडून एक फॉर्म भरून घेण्यात आला होता त्यावेळी त्याने एक तोंडपाठ नंबर आपल्या मित्राचा सांगितला होता. या नंबरवर देखील पोलिसांचं लक्ष होतं आणि त्यांनी त्या मित्राला संपर्क करून त्याला विश्वासातही घेऊन ठेवलेलं होतं.
हा आरोपी सिन्नरमधून पळाल्यानंतर तो थेट संगमनेरला अमृतवाहिनी कॉलेज येथे जाऊन पोहोचला. त्या कॉलेजच्या गेटजवळ जी एक चहाची टपरी आहे तिथे त्याने त्या पाच सहा युवकांना गाठलं आणि त्यांच्याकडून एक मोबाईल घेतला. त्या मोबाईलवरून मला एक फोन करायचा आहे असं त्याने सांगितलं आणि त्याने पोलिसांना अपेक्षित असल्याप्रमाणे मित्रालाच फोन केला. लगेचच त्या मित्राने पोलिसांना खबर दिली की होय, तो आता संगमनेरमध्ये आहे आणि त्याने पैशांची मागणी केली आहे. यानंतर एक नाट्य रचण्यात आलं. त्या मित्राने त्या आरोपीला सांगितलं की होय, तिथे पैसे मी पोहोच करतो, तू तिथेच थांब. तोपर्यंत माहिती मिळालेली सिन्नरची जी टीम आहे ती राहत्यामध्ये होती. त्यांनी संगमनेरच्या दिशेने कूच केली, परंतु तोपर्यंत अर्धा तास हा अवधी लागणार होता. म्हणून मग एल सी बी या टीमला कॉन्टॅक्ट करण्यात आला. एल सी बीच्या टीमने मग संगमनेरमध्येच असल्याची पुष्टी दिली आणि मग त्यांनी त्या ठिकाणाकडे कूच केली. तोपर्यंत सिन्नर पोलिसांनी त्या युवकांना संदर्भ जो काही संदर्भ होता तो कळवला, त्या आरोपीविषयी माहिती दिली आणि त्या आरोपींना ताब्यात घ्यायला सांगितलं होतं. म्हणूनच मग त्या आरोपी आणि त्या युवकांमध्ये काही संवाद झाला आणि त्या माध्यमातून मी पोलीस आहे असं ज्यावेळी त्या युवकांनी सहज मजेत त्या आरोपीला सांगितलं, तो आरोपी तिथून पळायला लागला. मग या युवकांनी सतर्कता बाळगत गाड्यांवरती जाऊन त्या आरोपीला पकडलं आणि पकडून आणल्यानंतर अक्षरशः दोरीने बांधून ठेवलं. ज्यावेळी पोलीस त्या कॉलेजच्या गेटजवळ पोहोचले त्यावेळी त्यांनी त्या तरुणांचं अभिनंदन केलं आणि त्या आरोपीला पुन्हा एकदा ताब्यात घेऊन पुन्हा एकदा त्याच्या मुसक्या आवळत आता सिन्नर पोलीस स्टेशनमध्ये आणलेलं आहे. या कामगिरीबद्दल सिन्नर पोलिसांचं, एल सी बीचं आपण कौतुकच करायला हवं.